सगळ्यांचं? कुठे आहात सगळे? पटापट या लाईव्ह वरती. हाय फ्रेंड्स, झालं का जेवण सगळ्यांचं? कोणी केलं लाईक? काजल ताई. कोणी केलं लाईक चॅनलला? राणी, हाय राणी ताई. झालं का जेवण? कुठे गेले सगळेजण? काय मग आज पुरणपोळी स्पेशल असेल आज सगळ्यांकडे. हो, मी कधीच जेवले. ॲक्च्युली माझ्याकडे नेट नव्हतं ना, म्हणून मी जरा लेट आले. नेट संपलं होतं माझं. हाय फ्रेंड, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. प्लीज कमेंट करा सगळ्यांनी चॅनलला. हां, thank you. नम नमस्कार दादा. हाय, नमस्कार. झालं का जेवण सगळ्यांचं? मग आज सगळ्यांच्या घरी पुरणपोळ्या स्पेशल असेल आज जेवण. हाय पूजा. हा बोला ना. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही ईश्वराचरणी प्रार्थना करते. ताई मान कशी?
मान मोडता येते, पण कसं आहे, ज्यांना येते त्यांच्याकडनंच मी मान मोडून घ्यायची, नाही तर भलतंच काहीतरी करते. नाही तर मला माझी स्वतःची मान मोडता येते, मला दुसऱ्यांची मान नाही मोडता येत. एकदा असं झटका मारून बघा असं, जर मोडली तर मोडली. ते उशी वगैरे किंवा डोक्याखाली काही जड वस्तू घेतली ना की अशी मान लचकते. बाकी कोणी कोणी पुरणपोळ्या खाल्ल्या मग आज? आता मी कसं दाखवणार? हे फक्त असं पकडलं ना, हे असं एक असं असं करायचं, मग मोडते. हाय राहुल. आम्ही नाही खाल्ल्या. का तुम्ही का नाही खाल्ल्या? नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुम्हाला माझ्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओज बघायला भेटतील. माझी मुलगी आहे दीड वर्षाची, आता सध्या झोपली आहे, नाही मी दाखवली असती. तर ती माझ्यासोबत असते व्हिडिओमध्ये. तर नक्कीच सपोर्ट करा. आणि एक गोष्ट तुम्हाला मला सांगायची आहे, तर काजल ताईचा चॅनल हॅक केलेला आहे कोणीतरी. तर त्या दोन दिवस तरी मला आता जोपर्यंत काय माहीत आहे, तर तिचा चॅनल कधी भेटतोय हातामध्ये किंवा काय होतं आता काय माहिती नाही प्रोसेस, कारण की सकाळपासून त्यांचा मूड ऑफच आहे. कारण की पूर्ण बोलतात ना, मॉनिटाईज वगैरे झालेला चॅनल हॅक केलेला आहे. त्या खूप टेन्शनमध्ये आहेत. अच्छा. काय करू, काय जय रोहिदास करू? जय रोहिदास करा, नमस्कार करा. मी पण जय रोहिदास आहे. जय रोहिदास तुम्हाला पण. तर प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. आपण रोज असंच बोलत जाऊया रोज. तुम्ही माझे भाऊ बहीण सगळे आहात, तर प्लीज सपोर्ट करा. सबस्क्राईब करा, म्हणजे मी लाईव्हला आले तर तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन येईल आणि माझा व्हिडिओ जरी अपलोड केला मी तर सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका.
ॲक्च्युली आजचा व्हिडिओ तर खरं बघायला गेलं तर मोठा व्हायला पाहिजे होता, पण कसं सकाळ सकाळी गुढीपाडवा म्हणल्यानंतर सकाळपासून ते नैवेद्य बनवूसपर्यंत बिझी असतो पूर्ण शेड्यूल. तर आणि त्यात माझी छोटी मुलगी आहे, तर नाही एवढं सगळं जमत. म्हणजे सगळेजण होते घरामध्ये, फक्त मा ते नव्हते, ते सकाळीच गेले होते ड्युटीला. तर बाकी प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा सगळ्यांनी. कुठे गेले सगळेजण? प्लीज कमेंट करा. आज म्हणजे अक्षरशः मी ऐकलंय ना तेव्हापासून मी लई शॉक झाले की कसं काय त्यांचा चॅनल हॅक होऊ शकतो. तर खरंच जे कष्ट करतं ना त्यांनाच माहिती आहे. काही ही I D fake आहे. कोणाची? माझी? पूजा. कोण बोललं तुम्हाला? तुम्हाला कसं कळलं? हा प्रशांत, तर तुम्हाला कसं कळलं? तर असं झालंय की त्यांना लय टेन्शन आलंय, काय करायचं त्यांना सुचत नाही आहे. आणि एकीकडे विचारलं तर ते I D return live लावतो. हां. मग काय झालं प्रशांत दादा? तिथे याचा पोटात दुखत होतं. <laughs> अच्छा, म्हणजे ह्या ह्याचं काही ना काही दुखत असतं का? बरं, thank you so much सांगितल्याबद्दल मला.
तर आता माहिती नाही किती दिवस काजलताई येणार नाही लाईव्हवरती. आणि लवकरच मी प्रार्थना करते, म्हणजे गुढीपाडव्याचं असं गिफ्ट नव्हतं भेटायला पाहिजे त्यांना. ओके. तर मला खूप वाईट वाटलं आज त्यांनी व्हिडिओ वगैरे बनवला. म्हणजे कसं काम वगैरे असल्यानंतर ना आपण स्त्रिया हातात फोन घेत नाही आणि त्यांनी पण तसंच काही घेतला नव्हता आणि डायरेक्ट नाही का आमटीला फोडणी वगैरे दिली आणि त्याच्यानंतर ना ते म्हणले की आता बघा तरी वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन. तर त्याच्यानंतर ना त्यांनी बघितलं तर हे झालं होतं. Report remove this channel. आला होता वाटतं परत मेसेज वाटतं त्यांचा आला, काय माहिती. आणि मग प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि आता काय माहिती किती दिवस लागतात ते तिच्या चॅनलला. खरंच ती खूप रडत होती, कारण की किती मेहनत असते ना ते मला माहिती आहे चॅनल बनवण्यामागे, व्हिडिओज टाकण्यामागे. खरं देवाला प्रार्थना करते लवकर भेटावा तिचा चॅनल. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आणि छान छान कमेंट्स करा, म्हणजे मी तुमच्या कमेंटची उत्तरं सगळ्यात आधी देईन. झालं का जेवण सगळ्यांचं? आणि माझा व्हिडिओ कुठून बघत आहात ते नक्कीच कमेंट करून सांगा. हाय फ्रेंड्स, प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. माझा व्हिडिओ कुठून बघत आहात तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची उत्तरं मी नक्की देईन. काय झालं? काय नाही झालं ॲक्च्युली. काजल ताई आहेत ना, ज्या माझ्यासोबत असतात लाईव्हला वगैरे, तर त्यांचं चॅनल हॅक झालेला आहे. तर त्यांनी कष्ट केलेत, मोनोटाईज झाला आहे त्यांचा चॅनल आत्ताच. पण त्यांची इच्छा आहे परत त्यांना भेटला पाहिजे, तर कधी भेटेन? तर त्यांनी कष्ट केले तर असं नका करू. खरंच भेट लवकरात लवकर त्यांना भेटायला पाहिजे त्यांचं चॅनल.
हाय फ्रेंड्स, झालं का जेवण? प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओज बघायला भेटतील. सबस्क्राईबच्या बाजूला थ्री डॉट्स आहे, तिथे जाऊन नक्की चॅनलला लाईक करा आणि कमेंट्स करा. तुमच्या कमेंटच्या उत्तर मी नक्की देईन. कुठे गेली सगळी पब्लिक? थांबले की सगळेच मेसेज थांबतात आणि आले की सगळे मेसेज येतात. बोला ना रे पटापटा. तर तुम्हाला कशा प्रकारे व्हिडिओज बघायला आवडतील माझे, तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर तुम्ही बेल आयकॉनची घंटी ऑन केली का नाही मला तेच कळत नाही, कारण की जेव्हा पण मी व्हिडिओ टाकते तेव्हा मला खूप वेळाने एक एक दोन असे व्ह्यूज येतात, कंटिन्यू व्ह्यूजच येत नाही. तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. कुठे गेले सगळे? प्लीज कमेंट करा चॅनलला. नमस्कार. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. झालं का जेवण? प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. का बोलते? कारण की माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटेल आणि तुम्हाला माझे माझे दीड वर्षाच्या मुलीचे आणि माझे व्हिडिओज बघायला सगळ्यात आधी भेटतील म्हणून. तर प्लीज चॅनलला लाईक करा. आज तरी दहा लाईक्स होऊ द्या माझे. सहा झालेले आहेत, अजून चार बाकी आहेत. तर प्लीज चॅनलला लाईक करा. सबस्क्राईबच्या बाजूला थ्री डॉट्स आहे, तिथे जाऊन नक्की चॅनलला लाईक करा. मग पुरणपोळीचं जेवण खाल्लं का? नितेश सर, प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. सपोर्ट राहू द्या.
प्लीज कमेंट करा सगळ्यांनी फटाफट फटाफट. कुठे गेले आहेत ना सगळे? असं स्कूलमध्ये गेल्यावरती प्रेझेंटी कशी असते तशी लावली पाहिजे. कोण आलंय कोण गेलंय ते कळेल. पण ते ओके, सॉरी. तुमचं नाव काय आहे? पर परब ताई, तुमच्या चॅनल तुमचं नाव काय आहे? म्हणजे मी तसं नाव घेऊन तुमच्याशी बोलते. प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे प्लीज. सुषमा आहे लोकेश असं चॅनल आहे. ओके. ते तुमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे का? माझं नाव रोहिणी आहे. रोहिणी लोहकरे. माझं चॅनल लोहकरे आडनावावर नाही. लोहकरे house vlog माझं चॅनलचं नाव आहे. अशा ताई खूप नाराज असतील ना? भरपूर नाराज आहे. कारण की एक तुम्ही म्हणजे समजू शकता की जेव्हा स्वतः कष्ट करतो आपण कुठली गोष्ट आणि त्याचं फळ नाही भेटलं आपल्याला आणि ते आपल्या हातातून कोणीतरी हिसकावून घेतलं तर कसं फील होतं, सेम तसंच फील होतं त्यांना. ते खूप म्हणजे अक्षरशः माझ्याशी बोलता बोलता त्यांचे डोळे भरले होते. पण त्याने माझा फोन कट केला आणि मग जाऊन रडले ते. मला खूप वाईट वाटतं त्यांच्यासाठी. मग मॉनोटाईज झाला आहे का? नाही, ॲक्च्युली माझ्या चॅनलला ना एक वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत आहेत. मी मध्ये व्हिडिओसच टाकत नव्हती, तर आता मी कंटिन्यू व्हिडिओज टाकते. तर बघू, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नक्कीच लवकरात लवकर चॅनल मॉनिटाईज होईल. तुमचा झालेला आहे का? हे बघा, काजल ताई आल्यात लाईव्हवरती. सोनूच्या नावाने आहे बघा, सोनूच्या गमती जमती. आहे का? आत्ताशी दिसली आहे. भरपूर वेळ झाला तुम्ही करताय का कमेंट? आत्ताच दिसले काजल. तर काजल ताईच्या मुलीचा हा चॅनल आहे.
प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा. सहाच लाईक आहेत कधीपासून. चला ताई, येते, थोडं काम बाकी आहे. आमच्या पण चॅनलला करा. हो, नक्की नक्की. तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या आणि सपोर्ट करा. मी पण करते. लाईक नाही केलं तुम्ही चॅनलला. सहाच आहेत कधीपासून मला likes. Thank you so much. Kajal, तुझे कमेंट्स मला खरंच दिसत नाही आहे. एकच कमेंट दिसते फक्त. प्लीज आज, ओके, प्लीज आज माझे दहा लाईक्स करून द्या, हॅट्रिक होईल. प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा सगळ्यांनी फटाफट. जसं इथे सपोर्ट करता तसं माझ्या लॉंग व्हिडिओजला पण नक्की सपोर्ट करा. जावा आणि न स्किप करता माझे व्हिडिओज बघा. काजल, हाय हाय. हां, आता येतोय मेसेज. आताच आली आहे का लाईव्हला, का मगासपासून आहेस? प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि पटापट सगळ्यांनी कमेंट्स करा, म्हणजे तुमच्या कमेंटची उत्तरं मी सगळ्यात आधी देईन. काजल, कोण आहे का नाही चॅनलवरती? प्लीज कमेंट करा, मला कसं कळेल कोण आहे. प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.